ऐका ऐका, आवाजाकडे लक्ष द्या. वाचक सूचक मंडळीला कळकळीची विनंती आहे. आजचे दोन्ही आदे पण बारीकच होते, दोन्ही आद्याच्या मिळून वव्या दोनशे वव्या होत्या, ती एकशे सात होत्या. आता ह्या आद्याच्या फक्त चौऱ्याण्णव वव्या आहेत. तरी राग मानू नका, कमी जास्त होत्याला विलाज नाही. आजचा संध्याकाळचा आद्या मोठा आहे, त्याला विलाज नाही.
कुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवन सोत हनुमान महाराज की जय. गोपाळ बाबा की जय.
श्रीरामे निरूपण सांगून बंधुसी पावली मुळची खून घालोनी लोटांगण श्रीरामचरण वंदिले.
प्रभु रामचंद्र भगवान की जय. असो सर्व ऐकणारे भाविक भक्त, स्त्री पुरुष सूचक वाचक आबाल वृद्ध सर्वांच्या चरणावरती नतमस्तक होऊन वेड्यावाकड्या शब्दामध्ये कथा सांगण्याचा प्रयत्न करतो. मागच्या अध्यायामध्ये आपण ऐकलं, प्रभू रामचंद्रानं लक्ष्मणाला सांगितलं, लक्ष्मणा सावध राहायचं आणि रण करायचं, रणयुद्ध जिंकायचं. सर्व काही प्रभूंना सांगितल्याप्रमाणे लक्ष्मणानं श्रवण केलं आणि रण करण्यासाठी राजा रावणाबरोबर युद्ध करण्यासाठी लक्ष्मणजी सज्ज झाले.
बोलू नका, इकडे लक्ष द्या.
आपल्या प्रभूला लोटांगण घातलं आणि पुढे लक्ष्मणजी रण करण्यासाठी निघू लागले.
आ वंदिता श्रीराम
चरण
लक्ष्मणासी आले
स्फुरण
श्रीरामे देवनी आलिंगन
वा वा.
धाडीला आपण संग्रामा.
प्रभू रामचंद्राचं दर्शन घेतलं आणि लक्ष्मणाला अतिशय स्फुरण आलं. मी आता जाणार आणि राजा रावणाबरोबर युद्ध करणार, रावणाला या युद्धामध्ये पराजित करणार. आता आत्मविश्वास लक्ष्मणाला आला. एवढे स्फुरण आणि आनंदानं लक्ष्मण रावणाबरोबर युद्ध करण्यासाठी जाऊ लागला.
रावणाचे उग्र स्वरूप अतिउग्र वावनी चाप आणि वारशर प्रताप वानर दर्प भंगिरा.
लक्ष्मणजी युद्धाला निघालेले. राजा रावणाचं आणि वानरांचं अगोदर युद्ध चालू आहे. या वानरांना कोणी असणारा वाली नाहीये. रावणानं बघितलं आणि या वानरावरती अनेक शर अनेक बाणाचा वर्षाव राजा रावणानं केला. वानर मंडळी भयभीत झाली.
रावणाच्या निजबानी वानरा झाली
गाणी
पाठी राखा नाही
कोणी
रणमर्दनी त्रासिली.
राजा रावणानं अनेक शर वर्षाव केल्याच्या नंतर वानरांची भंगानी झाली. सैरा वैरा वानर धावू लागली. जी एक जूट होती ही असणारी एक पिंडी बांधलेली होती ती विस्काटली गेली. वानर मंडळी दाही दिशांना धावू लागले, कारण का त्यांचा पाठीराखा त्या ठिकाणी जवळ नव्हता. राजा रावण अनेक शर त्या ठिकाणी सोडत होता, त्याच्यामुळे वानरांची दयनीय अवस्था झाली. काय झालं पुढे महाराज?
श्रीराम आणि सौमित्र करिता धर्म युद्ध
विचार.
रावणे त्रासिता वानर हनुमान सत्वर पावला.
राजा रावणानं अनेक शरवा वानरावरती सोडले. इकडं राम आणि लक्ष्मण धर्म विचार, धर्मानं कसं युद्ध करावं, काय करावं याचा विचार करत होते. एवढ्यामध्ये राजा रावणानं अनेक शर या वानरावरती सोडले. वानरांची बंगाणी झाली आणि पुन्हा अजून राजा रावण या वानरावरती बाणाचा वर्षाव करणार. एवढ्यामध्ये संकट मोचन हनुमानजी धडकले आणि काय केलं?
रणी गर्जने मारुती येता देखरी शीघ्र गती रावण बाण जव सज्जिती तो तो रती आद.
हनुमानजी एवढ्या वेगानं आले, पाहिलं आपल्या वानर सेनेची दयनीय अवस्था. राजा रावण करतोय, अनेक बाणाचा वर्षाव करतोय. हनुमंतानं पाहिलं, राजा रावणाने धनुष्याला बाण लावला आणि चाप ओढणार एवढा सुद्धा वेळ हनुमंतानं लागू दिला नाही. कानडी ओढायच्या अगोदर हनुमानजी आणि राजा रावणाच्या रथावरती धडकले. काय केलं?
बाण ओढावया पुरती रावणा सवडी नुरे चिरिती आसड आसडून या मारुती
वा वा वा
रतीचा सारथी गोळशिला.
राजा रावणानं बाण लावलेलं कानडी ओढणार, पण कानडी ओढायला सुद्धा हनुमंतानं वेळ दिला नाही. रथावरती हनुमंतराया धडकले. धडकल्या बरोबर जो रथाचा सारथी होता हनुमंतानं हातानं धरला आणि आसाडून खाली पडला. राजा रावण काय करतो पुढं?
हनुमान म्हणे रावणाते पंचांगुळी दक्षिण
हस्ते
तुझ्या मारीन भूता ते तळ घाते हानुनी.
हनुमंतानं असणारा सारथी हेंजाळला आणि रथाच्या खाली पडला. आणि हनुमंतानं राजा रावणाकडे बघितलं आणि रावणाला सांगितलं, रावणा, अनेक वर्षानं अनेक दिवसानं तुझ्या या शरीरामध्ये भूत आत्मा असणारा संचार करतोय, भूत आत्म्याचं वास्तव्य, परंतु आता मात्र त्या भूत आत्म्याला मी माझ्या डाव्या हाताच्या मुष्टीनं आणि त्याचा घात केले रावणा, असा हनुमानजी राजा रावणाला बोलू लागले.
भूतात्मा तुझ्या द्यात बहु काळ वसनीला
असत
त्याचा करी नवी गात दक्षिण हस्ताचे निघाय.
ए रावणा, अनेक अनेक दिवसापासून हा असणारा दुष्ट भूत आत्मा तुझ्या शरीरामध्ये वास्तव्य करतोय, जो असणारा सत धर्माला या धर्माला आड येतोय, धर्माचं असणार त्या ठिकाणी त्याला त्रास द्यायचं काम करतोय, साधू संतांना त्रास द्यायचं काम करतोय, जिथं कथा आहे तिथं सुद्धा विघ्न आणण्याचं कार्य करतोय. त्या भूत आत्म्याला मी मात्र आता सोडणार नाही, माझ्या डाव्या हाताच्या असणाऱ्या बुक्कीनं आणि या भूतात्म्याला बाहेर काढणार हनुमंत बोलू लागले.
रावण म्हणे हनुमंता शीघ्र करी माझ्यानी
घाता,
तुझ्या देखनी पुरुषार्था मग तुझ्या घाता मी कर.
हनुमंतानं सांगितलं तुझा आता भूतात्मा बाहेर काढणार आहे. त्यावेळेस राजा रावण बोलू लागलाय, हनुमंता लवकर असणारा माझा घात कर रे बाबा, तुझा पुरुषार्थ किती आहे ते मला पाहू दे.
हॅलो,
तुझा पुरुषार्थ संपल्याच्या नंतर मी तुझा असणारा घात करीन, असा राजा रावण हनुमंताला प्रत्युत्तरामध्ये बोलतोय.
हो, चला मंगलताई गोरे आणि हनुमंत मुरकुटे. दहा अकरावी का?
रे बाबा.
प्रभो राम
रामचंद्र भगवान की जय.
ऐकोनी कपीच्या वाक्याते कोपे प्रजळोनी लंका नाते उरावरी हनुमंता ते निष्ठुर गाते ताडिले.
प्रभु रामचंद्र भगवान की जय. ज्यावेळेस हनुमानजीचं ते उत्तर ऐकलं, राजा रावण अंतकरणातून कोपात चढला आणि पुढं सांगू लागला, म्हणला वानरा तुझी हे करायला लागला हे बरोबर नाहीये, माझी जर अंगवण दाखवाय चालू केली तर मी तुला वाचू देणार नाही, असं हनुमानजीला तो राजा रावण बोलू लागला.
हृदयी लागता तळगाता उल्हास कपीच्या हृदयात करावया रावणाचा घात स्वय हानित तळगाते.
आता राजा रावणाचा ज्यावेळेस चपराट लागले कुणाला, हनुमानजीला, आणि उरावर चपराट लागल्याच्या नंतर हनुमानजी पुन्हा आवेशामध्ये आले आणि राजा रावणावर धावून गेले आणि तळ हातानं त्याला मारू लागले.
हनुमंते हनिता करतळ रावण होवनिया विहळ भूकंपे उलते आचळ तैसा.
आता राजा रावणानं मारलं त्यावेळेस त्या हनुमानजीला काही झालं का? नाही झालं, कारण तो सच्चा हा प्रभू रामचंद्राचा भक्त होता, त्याला काही झालं नाहीये. पण ज्यावेळेस राजा रावणाला हनुमानजीनं मारलं त्यावेळेस चाचरे आले आणि भुवंडी आल्यासारखं त्याला झालेलं आहे.
चंद्री लागली विसानेत्री करसी दाई मुकांतरी रावण पडताची क्षितिवरी निशाचरी.
एका चापटामध्ये राजा रावणाला तंद्रा लागले. म्हणजे जसं माणूस अर्धवट झोपीत असतं का, ते नुसतं असं बघत तार वाटल्यासारखं माणूस म्हणतं ते जागा आहे, पण ते पाहत नसतं या. असं त्या हनुमानजीनं मारल्याच्या नंतर राजा रावणाची अवस्था झाली आणि नुसता बघत होता.
जाणोनी हनुमंत अति उद्भट त्यासी का बिडो गेला दशकंठ तेने तळगाते केला शेवट राज्य लोट.
आता सगळ्या राक्षसाला असं वाटत होतं की राजा रावणानं हनुमानजी सोबत युद्ध करण्यासाठी जायला न पाहिजे होतं, परंतु तो का गेला आणि हातानं त्यानं स्वतःची फजिती करून घेतली, असं ते बाकीचे राहिलेले राक्षसगण त्या राजा रावणाला सांगू लागले.
बोंब सुटली दळा भारी बोंब सुटली निशाचारी बोंब सुटली लंके माजारी केला बाहेरी.
नुसतं राजा रावणाला हनुमानजीनं मारायला चालू केलं. सगळ्या राक्षसामध्ये आकांत झाला, लंकेमध्ये बोंबाबोंब सुटले. म्हणले राजा रावणाला आता तो हनुमानजी वाचू देत नाही, अशी परिस्थिती त्या लंकेमध्ये झालेली आहे.
आतुरबळी वायू नंदन पूर्वी जाळिले लंका भुवन, आता मारिला दशानन केले कंदन.
सगळ्या राक्षसाला एकच वाटलं, म्हणले याच्या अगोदर का तो बाबा आला नव्हता करा, सगळ्या लंकेची राख रांगोळी केली, म्हणले लंका पेटवून दिली.
राक्षसा
हे राजा रावणाला माहित असताना सुद्धा जळत घर भाड्यानं घेतलंय. म्हणले आता राजा रावणा त्याचे परिणाम वेगळे होतील असं त्या लंकेमधल्या लोकांना वाटू लागलं.
देखोनी हनुमंताची ख्याती सुरवर जय जयकार करीती, असुर अंगवन वनिती ऋषी स्वास्विती जय जय.
आता जसे राक्षस त्यांच्या राजाची अंगवण वाखाणीत होते, तसं म्हणले त्या राजा रावणाची अंगवण वाखीत असताना कुणाला दुःख झालं होतं? देवा ब्राह्मणाला दुःख झालं होतं. पण ज्यावेळेस हनुमानजीनं त्या राजा रावणाला मारायला चालू केलं त्यावेळेस देवाला आनंद झाला आणि पुष्पाचा वर्षाव करू लागले.
सिद्ध गंधर्व चारण वाणीती कपीची अंगवन, रणेडी लावला रावण बळ संपूर्ण हनुमंत.
जे काही सिद्ध चारण सगळे काही जे होते का त्यांना त्या राजा रावणाला मारल्यामुळे त्या हनुमानजीची स्तुती करायला चालू केली, स्तुती सुन्न उधळायला चालू केले. अशी त्या लंकेमध्ये परिस्थिती झाली.
अष्टगतीचे विधान कपीचे हाते नाही मरण, रावणाचा परतला प्राण सावधान सोय झाला.
पण राजा रावण हुशार होता, म्हणला ह्या वानरानं किती झोंबलं तरी म्हणला याच्या हातानं माझं मरण नाहीये असं त्याच्या मनामध्ये वाटलं. आणि परत तो सावध झाला आणि सावध होऊन सांगू लागला, म्हणला ह्या वानरानं माझ्या कितीही आघात केला आणि कितीही मारण्याचा प्रयत्न केला तरी माझं त्याच्या हातानं मरण नाही.
चला पुढील पुढील वाचक हनुमंत मुरकुटे आणि सूचक
परत तो राजा रावण सावध झाला आणि काय करू लागला?
रामचंद्र कागणे महाराज. धन्यवाद मंगलताई. ओव्या कमी राग मानू नका. चला.